नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठी मुस्लिम चळवळ संघटनेकडून शेळगाव येथे शालेय साहित्य वाटप. आता बातमी विस्ताराने. मराठी मुस्लिम चळवळ संघटना पुणे यांच्या वतीने परंडा तालुक्यातील पूरग्रस्त शेळगाव येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. परंडा तालुक्यात आलेल्या पुरात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेळगाव येथील माणिक बाबा विद्यालयात पुणे येथील मराठी मुस्लिम चळवळ संघटनेच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भारत घोगरे पाटील, मोईन शेख, साजिद खान, इस्माईल शेख, आदम चौधरी, हाकीम चौधरी, रहमान मलिक, मौलाना बिलाल उपस्थित होते. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.